का हो सुजाताबाई, लई झाड असलं बसल्या बुवा.
मग काय करू शामराव, बोर झाले मी, माहिती का तुम्हाला?
काय असा चेहरा पा फार चेहरा पाडून बसले ते एकदम अशा.
हा ना,
काय झालं काय नेमकं?
काय व्हायचंय, माझा नवरा तिकडे जाऊन बसलाय, सहा सहा महिने येत नाही. आणि हे गावात फिरू फिरून आहे ना मी लय बोर झाले. तीच गिरण, तीच दुकान, तेच तुमचे तोंड.
म्हणजे आमचे तोंड एवढे आहेत का तुम्हाला? म्हणजे
नाही सांगते अहो, रोज बघितलं उठलं का तेच तेच, असं वाटतं कुठंतरी लांब फिरायला जावं नाही का मस्त.
जायचं ना मग फिरायला.
अहो कसं जायचं, त्यांना एक तर सुट्टी नाही, मी एकटी कसं जाणार ना फिरायला.
हा ते खरंच आहे म्हणा.
मग माझी तर मस्त इच्छा आहे, पण त्यांना सुट्टी नाही ना नेमकं असं आहे.
हम्म, आता मी मग तुमच्या मित्रासारखा आहे, पण तुम्ही कुठं म्हणतात का हा घेऊन जा म्हणून?
आता मी तुम्हाला कसं म्हणायचं ना,
अहो तुम्हालाच म्हणावं लागेल, मी म्हणून कसं जमन, गाव काय म्हणून मला.
म्हणूनच म्हणत नाही मी तुम्हाला, गाव काय म्हणेन.
हम्म, एक काम करा ना मग, तुमचा नवरा आता इथं नाही, मई बायको माहेरला गेलेली, जायचं का फिरायला?
हम्म. हा राव, आमचे हे पण आता काय चार महिने येत नसते.
हा ना,
मग अं,
जाऊ मग कुठं तरी तीन चार दिवस.
जायचं चालतंय.
हा चालते, मी लागतो तयारीला. कोणाला म्हणू नका बरं का, गावात बोबाटा करू नका.
नाही नाही, पण कधी जायचं?
कसं आहे मी सांगतो ना तुम्हाला नियोजन सगळं. हा चालतंय.
चालतं. हा.
आईला फिरायचं तर म्हणलो बरं का सुजाताबाईला, पैशाचं कसं नियोजन करायचं बुवा आता? जाऊ द्या, बाई फिरायला तर तयार झाली ना, पैशाचं तर कसं होईल. चला पैसा घे, कवा जमायचे पैसे. अय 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 कुठं चालला झालं तू?
काय हो शामराव, कुठं चाललो इकडं? आणि हे काय केलंय नवीन? शाळा वेळ चालू केली का काय?
तुला ना का बाबा इनो दोसूच होतो बा. अरे लय महत्वाचं काम हाती घेतलंय मी.
काय
काय माहिती का, आपले आजोबा पंजोबा बरोबर आहे की नाही, तेव्हा संकट आलं होतं आपल्या गावावर.
हा हा
एक सामाजिक संस्था होती, त्यांनी आपल्या गावाचं पुनर्वसन केलेलं आहे.
कायच? हा
आपल्याला घर बिर आज जे पाहायला मिळते ना सगळं वैभव, हे सगळं त्यांच्यामुळं कृपा आहे.
हा
पण काय झालं माहिती आहे का, नेमकं त्या सामाजिक संस्थेवरच आता थोडंसं जरा संकट आलंय. त्यांना थोडी आर्थिक आधाराची गरज आहे बघ. त्याच्यामुळं मग आपलं कर्तव्य आहे ना आता.
हा राव
हा आपले आजोबा वगैरे त्यांना सगळं मिळालं, त्यांच्यामुळे आपल्याला मिळालं. मग आता आपण थोडीफार हातभार लावला पाहिजे.
हा
म्हणून म्हणलं गावात आपली फुल ना फुलाची पाकळी गोळा करावं आहे की नाही, आणि थोडीशी वर्गणी करून द्यावं त्यांना. हा हा
वर्गणी होय, मला वाटलं हातभार म्हणजे उचलून ठेवायची काय काय कुठं.
अरे नाही बाबा, हा सांग बरं किती करू तुझे.
तू बी अशा टायमाला भेटला ना राव, माझ्याकडे तीनशे रुपयेच होते.
जाऊ दे तेवढे तेवढे.
नाही दोनशे टीप शंभर तर राहू दे ना यायला चहा पाण्याला.
बरं जाऊ दे, तुया कोणतरी काय आहे की नाही, तू बी मग आपला सारखा माणूस आहे की नाही.
हा हा
दोनशे रुपये. काय नाव आहे तू?
माझं नाव नाही का माहित तुला?
अरे म्हणजे जालिंदर पुढं काय आहे?
हा जालिंदर आडनावाचं करायचं काय ओळखी, अख्खा गाव ओळखीत आहे मला.
किती दिले? दोनशे ना?
हा दोनशे.
दोनशे रुपये. हा ओके. बरं आता एक काम कर, एवढं दिलेच आहे तुम्हाला, थोडी मदत तर करू लागशील का नाही?
हा लय अर्जंट काम होतो असं म्हणतो ना, चल चांगल्या कामाला नाही म्हणायचं नाही माणसाने.
हा चल.
आजच माझा झालाय पगार.
आपल्याला लय वर्गणी जमा करायची बघ. हा, ऐ, ते भांड्या चाललाय.
भांडे चालला, भांडे कुठं चालला रे?
चला तर गावात फिरायला का?
अरे सांगा ना तुम्ही श्याम.
मी सांगू होय, काय झालंय माहिती का, संस्था आहे ते ना आपल्या गावावर फार त्यांचे मोठे उपकार आहेत.
हा.
हा, तर आज नेमकं त्यांना अडचण आली म्हणून आपण आहे ना गावातली वर्गणी करून त्यांना थोडासा एक आधार देऊ राहिलो.
कोणती संस्था आणि काय उपकार आहे आपल्यावर मला?
अहो उपकार म्हणजे गाव बुडायला.
ते तुला नाही सांगता यायचं, सांग बरं.
हा, अहो पूर्वीच्या काळामध्ये ते जर आजोबा पंजोबा ते जर नसते ना, आपलं गावात टिकलं नसतं, म्हणजे संस्था.
आजोबा पंजोबा होते. हा, त्या संस्थेने आपल्या गावाला खूप मोठा हातभार लावला.
हा हा हातभार लावला.
तेव्हा आपले घर बिर जमिनी पुनर्वसन झालेलं आपलं गाव आहे.
हा, मी ऐकलंय बरं का, म्हातारीने ते बोलत होते.
हा मग हा मग त्याच त्याच संस्थेला आज आहे ना थोडी गरज आहे आपली, तर आपण मदत केली पाहिजे की नाही?
आर
तर मी बी सुरू केलंय आणि आता मला सांग झालं भाऊ कुठं कमी तो का आपला नाही, पण त्यांनी सुद्धा दोनशे एक रुपये दिलेत सांग.
हा नाही हा का?
मग तू बी थोडी मदत कर. कसं आहे सांग बरं पांडे, नाव सांग बरं.
हजार रुपये टिपा द्यायची
हा एवढे?
हा, अरे हजाराने काय होईल, दीड हजार कर.
राव कामाला
हो एवढे नाही शामराव.
अरे दे बंडू, अरे हे आपल्याला तुला सांगतो, ते म्हणतो ना देव देतो एका हाताने आपलं काय म्हणते ती,
आपण द्यायचं एका हाताने, टिकून घ्यायचं चार हाताने.
हा बघ झालं, हुशार झाला रे तू. हा
हो का, आजच पगार झालाय, थोडे पैसे द्यावे लागते रे घरच्यांना, नाही तर म्हाताराला आणीन मला.
बर बर बर.
घे
जाऊ दे, हजार तर हजार.
हा अयो बंडू खरंच इमानदार माणूस हरवलंय तू.
दीड हजार आहे.
एवढ्या मोठ्या मनाने त्याने हजार तू म्हणला, त्याने दीड हजार दिले आपल्याला.
बंडू शिंदे करा.
बंडू शिंदे
हा
दीड हजार.
हा
ओके.
त्याला घ्यायचं संग काय काय गरज नाही आपल्या संग.
नाही त्याला उद्योग आहेत, घरी जायचंय.
मला काय नाही, मला काय नाही, तुम्ही करा.
हा तू ये.
हा.
छान छान, धन्यवाद बरं का डेपुटी.
डेपुटी, अ डेपुटी घराला सुट्टी घरी श्याम आहे.
नाही रे,
काय रे? ए अरे कम पडतो एवढा?
काय हे?
अरे काय नाही, ते खेळा ठोकेत होतो, वर आलता याचा.
काय ते
का रे
असं
काय जाऊ कमर घेऊन काय हिंडून घेऊन येतोय
काय नाही, आता तुम्हाला तर माहितच आहे.
काय नाही. हा
ये
इथं बसा. काय चाललंय तुमचं? काय
अयो काही नाही डेपुटी, वर्गणी करतोय.
काय याची वही? काय कोण गेलं काय गावातलं?
नाही हो, ते एक संस्था आहे ना आपल्या गावाला पूर्वी लई मदत केली होती त्यांनी, नेमकं आता ती अडचणीत आली, त्यांना थोडी आर्थिक हातभाराची गरज आहे.
मग हा
म्हटलं मग कसं आहे, आपण गावातले एक नागरिक या नात्याने चला म्हणलं आम्ही दोघं जण गोळा करतोय.
हा
आता तो आधी मी ज्याला लावलं, मला कशी संस्था माहिती? कोणती संस्था आहे?
आपल्या आजोबा पंजोबाच्या काळातली, आपल्या गावाचं पुनर्वसन नाही झालं होय, त्यावेळेस त्यांनी खूप हातभार लावला आपल्याला घर बांधण्यात, याच्यात परत जमिनी दिल्या आपल्याला.
पुनर्वसन.
खूप मोठी संस्था आहे ती. पण आता काय झाले, थोडे हात पाहिला आले, दुसरं काय.
मला तर नाही आठवत. माझा नंतर आला काय कोणची मला नाही आठवत बाई.
बऱ्याच जणांनी वर्गणी दिली बघा ना डेपुटी.
जाऊ द्या, असं नका. या पा या बा जालून दिली, बंडून दिली.
हा
अरे जालू दोनशे, बंडू शिंदे पंधराशे, सदा भाऊ सदा
हा हा सदा भाऊनी
दादा भाऊ
दिली किती?
सदा भाऊनी
हा एकशे एक अकराशे, अकरा हजार एकशे.
अकरा हजार.
हो ते ना लई देत होती. मी म्हणले नको सदा भाऊ, आपल्याला ना लोकवर्गणी पाहिजे गावातून सगळे. ते म्हणले पन्नास हजार देतो, म्हणले एवढी नको.
सदा भाऊ तेच का दुसरा सदा भाऊ आहे तेच का?
अहो आपले सदा भाऊ. हा हा मग ते काय मारुतीने दिली, ते कैलाश.
लय जाणे दिली त्या वर्गाने. ही द्वार काकांनी बी दिली हो एकशे एक.
हा दर काका
हा मग हातावर पोट भरणाऱ्या
अगं बाबा बाबा,
श्यामराव.
लोकांनी मदत केली.
मला द्यावं लागेल काय?
तुमची इच्छा बा, तसं काही नाही, सदा भाऊनी दिलेली, आम्ही तुम्हाला काय मागणार नाही.
हा इच्छा आहे.
आम्ही आलो चला बुवा जावा, कसं आहे तुम्ही गावचे द्वितीय नागरिक आहेत, खरं आहे की नाही?
मग गाव टेकलं पाहिजे का नाही?
मग
हा हे गाव टिकलं पाहिजे म्हणलं वर्गणी गोळा करते, एवढी जाते का त्यांच्यापर्यंत?
हा बघा आता म्हटलं मी स्वतः जाणार आहे उद्या सकाळी घेऊन लगेच.
सदा भाऊने दिली म्हणलो आता आम्हाला मागं राहून कसं जमन?
नाही पाहा म्हणजे तुमची इच्छा
तुम्हाला देवा
किती कोणी किती
पैसे आले
नाही द्यावाच लागेल त्यांना.
किती देऊ मी?
काय हजार दीड हजार द्यायची द्या तुम्हाला.
हजार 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 दीड हजार द्यायला काय मी हे काय घे अकरा हजार एकशे अकराशे एक घे.
हा
सदाने किती दिली? तेवढी दिली ना?
अकरा एकशे
अकरा हजार.
हा घे तेवढीच घे, तेवढीच घे.
हा हा डेपुटी.
नीट नाव ठेव, डेपुटी नको टिपू, लोकांना नाही कळत डेपुटी.
हम्म मग काय टाकू नाम?
आपल्या गावातलं नाव घे ना, नामदेव गावाने.
हा नामदेव गावाने चालतं ठीक.
अकाउंटचा डेपुटी करायला लागलं तर.
नामदेव गावाने कंसात डेपोटी अकरा एकशे अकाउंट करू ना मग.
तीन चार पाच या हा अकरा एकशे एक्कावन्न. सदाने किती दिलेली?
ठीक आहे अकरा एकशे अकाउंट.
तेवढी तेवढीच कर, त्याच्यावर नको.
हा जाऊ दे, एक रुपया नका देऊ. काय अडचण नाही.
नाही नाही घे एक रुपया, एक रुपया करता गावात चौक घालची, एक रुपया दिला नाही म्हणून सुट्टा नाही काय. हे शंभर एक रुपया करता शंभराची नोट घे, चल राहू दे राहू दे.
अ, किती मोठं म्हणे आपल्या डेपुटीच बघा, एक रुपयाच्या टाकी दोन शून्य त्याच्यावर लावून दिले.
हा जाऊ नका गुणगुण नाव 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 लिहे आणि त्या सामाजिक संस्थाला चांग दिलेत म्हणून जा.
हा लिहिलं. हा मग डेपुटीला उपकार झाले बा तुमची.
हा उपकार तुझ्यावर काय करतो मी, सामाजिक संस्थेवर केले.
चाल. हा म्हणजे संस्थेवरच नाही की नाही होय, संस्थेला टिकवलं म्हणजे आपलं नावच आहे ना गावाचं.
हा जा
चल चालू.
आयला साखर आणू.
जालू.
हा
ह्यो बघितलं का आपला ह्यो?
बांड्या श्याम्या.
बड नाही नाही बांड्या नाही रे, आपला सकाळी श्याम्या पैसे घेऊन गेला सकाळी.
अहो ते गेला जमा करायला.
काय झालं, मी विचार केला एवढी मोठी सामाजिक संस्था आहे आणि सदानी सगळं अकरा हजार एकशे एक्कावन्न दिले, तर मी लय कमी दिले रे, गावाचा उपसरपंच आहे मी, तर मला वाटतं अजून पाच हजार रुपये द्यावा मी.
हा
तो आहे का घरी?
त्यांना अहो ते सकाळीच गेला जमा करायला. मला म्हणला मला लय पहाटेच उठून जायचंय.
बघू आहे तर असलं तर बघू चल.
बर चला.
अरे मी काय विचार केला, एवढी मोठी संस्था आहे म्हणलं आणि आपण एवढे कमी पैसे दिले तर शामराव एवढं हे करतोय, मग दोन रुपये वाढवून दिलेलं काय, गावातले सगळ्यांनी पैसे दिले तर.
हा काहीच नाही ना.
अरे योगेशला विचार, योगेश अरे हे बघितलं का रे शामराव
योगेश हा
अ, शामरावला बघितलं भाऊ.
गेला काय सकाळ सकाळ निघून?
नाही नाही, पण ते सुजाता वहिनी ते कुठंतरी फिरायचा जाण्याचा प्लॅन करीत होते.
नाही नाही सुजाता वहिनी नाही रे, तो सामाजिक संस्थेला पैसे द्यायला जाणार होता गावात गोळा करून.
कोणती सामाजिक संस्था?
आता आमचे कोणते पैसे नेले मग सगळे गोळा करून?
माझ्याकडून तर नाही नेले भाऊ, तुमच्याकडून कसं काय नेले?
नाही नाही अरे ती आपली नाही पुनर्वसनाला मदत केलेली, तेव्हा त्यासाठी वर्गणी गोळा केली, ती घेऊन जाणार आहे.
हा
नाही नाही, ते फिरायला जाणार आहे. सुजाता वहिनीने सांगितलं, शामराव आणि मी फिरायला जाणार आहे राजस्थानला.
काय ऐकू तुझ्याला मी?
अहो काहीच नाही डेपुटी, मी काल दिवसभर उपाशी हिंडलो अख्ख्या आपल्या गावासाठी पैसे गोळा केलेत माहितीये का?
बरं चल, तू बी कानाचे उपाशी हिंडला, त्याच्याबरोबर काय करतोय बघायचं नाही का?
मला तरी काय माहित.
अय सुजाता बायाची लय गुळगुळ. ओ सुजाताबाई आवरलं का नाही?
आले आले. हा हे काय आवरलंय, भरले मी.
द्या कुठे, चला ना मग पटक्यान जायचंय आपल्याला.
हा हा आणते आणते. डेपुटी इकडे.
हा जायचंय आपल्याला.
डेप- डेप.
बघितलं का ज्याला सामाजिक संस्था सामाजिक रत्न, सामाजिक संस्था तिकडे चालला होय असं ना, बाईला घेऊन चाललं पैसे द्यायला.
मग तिकडे चाललोय डेपुटी, संस्थेला पैसे द्यायला चाललोय आम्ही, आहे का नाही सुजाताबाई?
आम्ही काय गडी माणसं मेलोत काय गावातली?
कशाची संस्था? फिरायला चाललो ना आपण.
अहो काय सुजाताबाई बी तुम्ही, अहो येणे तुम्हाला फिरायला यासाठी गावाला सामाजिक संस्थेचं नाव टाकून पैसे गोळा केलेत,
अहो शामराव, अहो पण ते कुठे म्हणले मी घरून आणले पैसे.
घरून आणले त्यांनी पैसे. अरे काय तू, तुला आहे ना टोला द्यायला पाहिजे असा आराम करा. हा आणि येणे तीनशे, येणे पाचशे, माझे कोण अकरा हजार, त्या सदा भाऊनी पैसे.
सदा भाऊनी अकरा हजार.
हा अरे तुला पटत आहे का? पैसे काढ, चल काढ पैसे बाई. अरे काढ ना पैसे लवकर.
तुम्ही काय आले होते?
अरे असं कधी मी हात वर करीत नाही, म्हणजे संस्थेचं नाव घेतलं म्हणून पैसे दिले मी तुला. दे चल पटकन दे, चल दे इकडे पैसे.
होय,
आणि मला म्हणला पाठच जायची सहाला आणि इथंच होतो आठ दहा वाजेपर्यंत.
आणि इकडे सगळे गाववाले. तू किती होते रे? तीनशे. आणि ते याचे बी दे दीड हजार, ते याचे कोणाचे? बंडू भाऊचे. हा साताचे पैसे काढ.
सदन दिलेच नव्हते
मग तो नाव कसं काय टिपलंय साताचं?
तुमच्याकडून पैसे घ्यावं म्हणून जास्त म्हणून सदन नाव टिपलं.
काय खोडीले बघ ह्यो, बापरे.
अहो शामराव, काय लाज वाटते तुम्हाला?
या बघून आता बाई तुला आहे ना फटकायला पाहिजे. तुला नाही बोलणार आता ती हेच बघून घेते. चला तुम्ही नका नादी लागत हो त्याच्या.
साऱ्या गावात. अहो मला वाटलं तुम्ही घरून
आला काय खडूस रे, मला म्हणला सहाला जायची आणि दोनशे रुपये घेतोय माझ्याकडून.
किती नालायक आहे हो तुम्ही, खरंच ना.
अहो
मला वाटलं घरून पैसे आणले, साऱ्या गावात तुम्ही गोळा करून वर्गणी मला फिरायला नेत होते. निघा तिकडं, मी नसते येत तुमच्यासोबत, मला यायचं.
ऐका तर, चला ना.
जा तिकडं, वा घरी, निघा निघा, यायचं नाही पटकन परत तिकडे.
हो सुजाता,
चला
सुजाताबाई.
जाता का आता?